जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या नवनाथ स्टोरी चॅनलवरती स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मी आज सांगणार आहे, जर तुम्ही नवनाथ महाराजांची सेवा करत असाल तर कोणते चार नियम आहेत जे पाळणे प्रत्येक नाथसेवेकरीला बंधनकारक आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नियम पहिला, नित्यसेवा. नाथ संप्रदायामध्ये नाथांची नित्यसेवा करणे एक महत्त्वाचा विषय आहे. नित्यसेवा करणे म्हणजे नाथांच्या अगदी जवळ राहणे. रोज सकाळ आणि संध्याकाळ, रोज दिवस उगवण्यापूर्वी आणि दिवस मावळण्यापूर्वी पूजा करून नामस्मरण करणे. जर तुम्ही रुद्राक्षाच्या मालेवर नामस्मरण करत असाल तर याच्यापेक्षा उत्तम काही नाही. रोज 11 माली जप करणे, सकाळी 5 आणि सायंकाळी 6 किंवा तुमच्या सोयीनुसार. जर 11 माली जमत नसेल तर तुम्ही एका दिवसात जेवढे जप करता येईल तेवढे करू शकता. नियम दुसरा, जर तुम्ही नाथांची सेवा करत असाल तर सर्वात महत्त्वाचे तुम्ही मांसाहार सोडावा, कारण जोपर्यंत तुम्ही मांसाहार ग्रहण करण्याचे सोडत नाही तोपर्यंत तुम्ही केलेली सेवा नाथ कधीच मान्य करत नाहीत. त्याचे कारण असे आहे, नवनाथ महाराज म्हणतात, तुम्ही मुक्या जीवाला मारून त्याची हत्या करून त्याला खाता, परंतु तो एक जीव तुम्हाला हजारो श्राप देत असतो, पण त्याचा प्रभाव तुम्हाला लगेच जाणवत नाही. बऱ्याचदा असे होते की तुमच्या धंद्या पाण्यात तुम्हाला अपयश येते आणि शेतीत कोणते पीक केले तर त्याला भाव दर येत नाही असे प्रकार जाणवतात. असे याच्यामुळे होते की मनुष्य जातीने केलेले पापाचे कर्म फिरवून त्याच्याच भोवती येत असतात, परंतु सामान्य जनतेला ते जाणवत नाही आणि भरपूर अशुभ शक्ती तुमच्यावर लगेच हावी होतात. म्हणून मांस खाणे पूर्णपणे बंद करावे लागते. नियम तिसरा, परस्त्रीवर वेगळ्या नजरेने पाहणे. नाथ संप्रदायामध्ये आपली धर्मपत्नी सोडून परस्त्रीला आपली माता किंवा भगिनी यांच्याच नजरेने पाहणे आणि प्रत्येक स्त्रीला मान देणे, त्यांचा आदर करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि आपली धर्मपत्नीला नीट बोलावे, तिच्यावर जास्त रागवू नये आणि त्यांचा मान सन्मान करणे हीच आपल्या नाथपंथाची शिकवण आहे. नियम चौथा, दुसऱ्या विषयी मनात चांगले विचार करणे. कारण तुम्ही किती जरी सेवा कराल, परंतु दुसऱ्या विषयी मनात जलकेपणा आणि पाप मनात ठेवून तुम्ही सेवा करत असाल तर त्याचा तुम्हाला काहीही लाभ होणार नाही. नाथपंथामध्ये असे विचार करा, दुसऱ्याचेही चांगले होवो आणि त्याच्या सोबत आपले पण चांगले होवो. हे विचार मनात ठेवून कोणाविषयी मनात पाप न ठेवता सेवा कराल, मग तुम्ही कोणत्याही नाथांची सेवा करा, सगळे नवनाथ तुमच्या पाठीशी उभे राहतात. मित्रांनो, नवनाथांविषयी अशा प्रकारच्या माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमो आदेश.